ह्या स्किनसाठी पण खूप चांगल्या आहेत, घाम वगैरे मुरतो, पाय थंड राहतात. तर ही खास कापशी, हिचं वर्क बघा, हिचे कान बघा, हिला भुईवादी किंवा खास कापशी पण म्हणतात. हिचं वेणांचं काम बघा. ही चप्पल आपण बघाल, ही बांधीव जोडी आहे. हिचं सोल वगैरे बघा, ह्याची हाईट बघा. ही पाचतळी चप्पल आहे आणि एकदम वजनदार आणि दमदार चप्पल आहे. ही आवाजाची चप्पल आहे. तर आपण बघू शकतो ही पेशवाई पेपर कापशीमध्ये आहे. ही पातळ चप्पल येते. ह्याचं वर्क बघा, वर्क खूप युनिक आहे, खूप छान आहे. त्यातली ही संकेश्वरी चप्पल आहे. हिचं वजन बघा, एकदम दमदार चप्पल आहे. ह्याचं वर्क खूप सुंदर आहे, काम खूप चांगलं आहे ह्याचं. हे वरती फोम वापरलेला आहे, वजनाला हलके आहेत. दिवसभर पायात असला तरी फंक्शनच्या दिवशी अजिबात त्रास जाणवणार नाही. ह्याच येतात. त्याच्यानंतर मग आपण त्याला असं ऑलिव्ह ग्रीन केलेलं आहे. त्याच्यानंतर अशा ब्राऊन पण येतात, आपण असं ब्राऊन केलेलं आहे. फिनिशिंग वगैरे खूप छान आहे, याची क्वालिटी चांगली आहे. हे सगळं जोधपूरहून मागवतो आम्ही. आतमध्ये फर आहे, सॉफ्ट आहेत, हे अतिशय सॉफ्ट असतात. हे जोधपुरी जुती आहेत, लहान मुलांसाठी आलेलं आहे. हे 4 ते 5 वर्षाच्या मुलांपासून आपल्याला पुढे साईज सगळी मिळेल. तर आपण हे असे बंटू बघू शकतो. हे बंटू शूज आहेत, हे पण खूप फेमस शूज आहेत. हे कोल्हापुरीचं वर्क आहे सगळं, हे हँडवर्क आहेत. ह्या लेसेस हाताने कापून ह्या सगळ्या विणल्या जातात अशा प्रकारे.
म्हणजे महिला हे पण ऑफिसला वगैरे घालण्यासाठी मस्त आहे त्यांना.
वापरू शकता, फंक्शनसाठी खूप चांगले आहेत. हा बघा, ह्याच्यामध्ये पण हा ऑलिव्ह ग्रीन कलर बनवलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना कोल्हापुरी चप्पल घालायला आवडते. हीच कोल्हापुरी चप्पल कधी कधी घेताना मार्केटमध्ये फसण्याची शक्यता आहे. तर आज आपण अशा शॉपला भेट देणार आहे, त्यांच्याकडे ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल एकदम रिझनेबल प्राइसमध्ये मिळते. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जे ह्या शॉप जवळ जर तुम्हाला यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन आहे. तिकडे वेस्टला आलात ना तर सुविधाच्या इथे यायचं आहे. सुविधा जवळून सरळ तुम्हाला चालत यायचं आहे आणि तिकडे तुम्हाला नक्षत्र मॉल दिसेल. तो समोरचा रस्ता क्रॉस करून 5 ते 10 मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती हा रस्ता आहे ना छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळ जातो. बघा, इथे तुम्हाला बघायला विक्रम ज्वेलर्स आहे आणि इथे सहेली आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडलाच हे अरविंद चप्पल मार्ट म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. बघा, यांच्या शॉपचं नाव आहे अरविंद चप्पल मार्ट म्हणून आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि ॲड्रेस आहे रानडे रोड, विक्रम ज्वेलर्स समोर, दादर 28. आणि ह्यांच्याकडे ना सेनापती, पेपर कापशी, पेशवाई, संकेश्वरी सगळ्या प्रकारच्या ना कोल्हापुरी चप्पल यांच्याकडे मिळतात. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे
नमस्कार, माझं नाव हरीश आगवणे.
आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
हा 40 वर्षापासून व्यवसाय आहे आपला, पूर्वीपासून.
आणि आपल्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही प्रकारचे कोल्हापुरी चप्पल मिळतात का?
दोन्ही प्रकारच्या कोल्हापुरी चपला मिळतात आपल्याकडे. होलसेलमध्ये मिळतील, रिटेल्समध्ये मिळतील आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. पूर्ण भारतामध्ये आमच्या कुरिअर्स होतात चप्पल, अगदी केरळपर्यंत, वरती पंचकुलाला आणि इंदोरला खूप ठिकाणी जातात आमच्या चपला. मध्य प्रदेशमध्येही जातात, उत्तर प्रदेशमध्येही जातात, खाली साऊथमध्ये पण खूप ठिकाणी जातात, बँगलोरला वगैरे पुढे खूप ठिकाणी आम्ही कुरिअर करतो. तर तुम्ही आम्हाला ऑर्डर जर दिली तर आम्ही कुरिअर करू. त्याचे काय नावमात्र चार्जेस असतात.
250 ते 300 रुपयापर्यंत त्याचे कुरिअर चार्जेस येतात, पॅकिंग आणि कुरिअर चार्ज तो फक्त एक्स्ट्रा द्यावा लागेल.
आणि जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही होलसेलने पण देता, त्यासाठी किती मिनिमम पीस घ्यावे लागतात?
हो, मिळतात. कमीत कमी 30 पीसचा सेट आहे तो घ्यावा लागतो. 30 पीसचा सेट घेतला तरच ते परवडू शकतो, नाही तर नाही. कमीत कमी 30 पीस घ्यावे लागतील प्रत्येक डिझाईनचे.
तर मग आपल्याला बघायला मिळतील आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल आहेत त्या.
हो, नक्कीच या. आपल्याकडे ह्या रेग्युलर वापरण्यासाठी ह्या कोल्हापुरी चपला आहेत. ज्यांना फंक्शन पुरतं वापरायचं आहे, जास्त यूज नाही आहे, त्यांच्यासाठी ह्या चपला खूप छान आहेत. ह्या डायमेड आहेत, प्युअर लेदरमध्ये आहेत, पण ह्या डायमेड आहेत. डायमेड असल्यामुळे याचं प्रोडक्शन फास्ट आहे आणि ह्याची मेकिंग कॉस्ट आहे ती ऑलमोस्ट कमी होऊन जाते, 0 पर्यंत येते, कारण याचं प्रोडक्शन खूप फास्ट आहे. ह्या ज्या चपला आहेत ह्या तुम्हाला रेग्युलर वापरता येतील, फंक्शनमध्ये वापरता येतील, स्किनसाठी खूप चांगल्या आहेत.
ही आता लग्न सराई पण सुरू झाली आहे, तर त्याच्यासाठी मस्त आहेत.
लग्नसराईसाठी ह्या चपला खूप छान चाललेल्या आहेत. ह्या स्किनसाठी पण खूप चांगल्या आहेत, घाम वगैरे मुरतो, पाय थंड राहतात. आणि ह्या तुम्हाला फक्त चपला मिळतील 500 रुपयापर्यंत येतील, 500पर्यंत.
500 रुपयाला.
पण ह्या डायमेड असल्यामुळे ह्याचा मेकिंग चार्ज कमी आहे आणि ह्या डायनी बनवलेल्या आहे, याचं प्रोडक्शन फास्ट आहे.
आणि असे गोंडे वगैरे पण मस्त वाटत आहेत त्याला,
गोंडे वगैरे आहेत, जर आहे ह्याला रोज वापरायला खूप चांगले आहेत. याचा थिकनेस बघा, खूप छान आहे, स्किनसाठी पण खूप चांगल्या आहेत ह्या चपला. त्याच्यानंतर मग आपण असं ह्या रेग्युलरमध्ये बघू शकतो, ह्या शिलाई असलेल्या चपला अशामध्ये, ह्या अशामध्ये,
मस्त आहेत. म्हणजे
ह्या 750च्या आहेत, 850च्या आहेत, ह्याही हँडमेड आहेत आणि यांना शिवण केलेली आहे. ही तंगूसची शिवण आहे, ही चामड्याची शिवण आहे. ह्या 750 850च्या रेंजमध्ये आहेत, 800च्या रेंजमध्ये आहेत.
750 ते 800ची रेंज आहे. आणि कलर मग ह्याच्यामध्ये दोनच येतात का?
ह्याच्यामध्ये असा डार्क कलर येईल, हा असा डार्क कलर येईल. आणि कलर जर लाईट जरी असेल तरी आपण ह्याला पॉलिश करून डार्क ब्राऊन वगैरे करू शकतो, कलर करता येतात.
हा, म्हणजे कलरही करून मिळतात. मग त्याचे काही चार्जेस वगैरे लागतात का?
नाही, आमच्याकडून चप्पल घेतली तर त्याचे काही चार्जेस नाही आहेत. बाहेरची चप्पल असेल तर पॉलिशचे आम्ही 150 रुपयापासून चार्जेस घेतो. म्हणजे तुम्हाला जर लाईट चप्पल असेल तर आम्ही डार्क पण करून देतो, त्याचे 150 रुपये चार्जेस होतात.
म्हणजे तुम्ही कलरही करून देता, बाहेरचे चप्पल असेल तरी तुम्ही कलर करून देता,
कलरही करून देतो तरीही आम्ही कलर करतो, पण त्याचे 150 रुपयापासून चार्जेस स्टार्ट होतात.
चार्जेस स्टार्ट होतात.
त्याच्यानंतर आपल्याला बघता येईल की अशी ही 3 तळी चप्पल आहे. ही 3 तळी 5 शिवणीची चप्पल आहे. ह्याची किंमत आहे फक्त 1250 रुपये.
मस्त आहे बघा, एकदम छान चप्पल आहे. हे बघा, हे आता लग्न सराई पण सुरू झालेले आहे, तर लग्न सराईला घालण्यासाठी एक नंबर आहे, किंवा कुठल्या फंक्शनला पण तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये ऑल साईज मिळून जाणार काय?
ह्याच्यामध्ये सगळ्या साईज मिळतील. ही 3 तळी 5 शिवणीची चप्पल आहे. ह्याची किंमत फक्त आणि फक्त 1250 रुपये आहे.
1250 रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण अवेलेबल.
ह्याच्यामध्ये हा नॅचरल कलर येतात, आपण त्याला पॉलिश करून डार्क केलेला आहे. त्याच्यानंतर ही 2 तळी चप्पल आहे, ही 5 शिवणीची चप्पल आहे. ही तुम्हाला फक्त 900 रुपयाला येईल, 900ला.
900 रुपयाला. मस्त आहे एकदम चप्पल.
ही 900 रुपयामध्ये मिळेल चप्पल ही. ही पण 5 शिलाईची चप्पल आहे, ही 2 तळी आहे. याचं वर्क बघा, वेण्यांचं काम वगैरे बघा, खूप छान आहे. हा नॅचरल कलर आहे, ह्याला पॉलिश करून कोणतेही रंग देता येतात.
म्हणजे जर कोणाला हा कलर नको असेल तर दुसरे कलर करू शकतो, त्या इन्क्लुडिंग प्राइस मध्येच मिळणार करून.
दुसरे कलर आपण करू शकतो, लाईट ब्राऊन, डार्क ब्राऊन, आपल्याला हवे तसे कलर करता येतात. ते प्राईसमध्ये, त्याच प्राईसमध्ये इन्क्लूड असणार, तुम्हाला कलर करून मिळेल.
मस्त आहे,
त्याच्यानंतर ही 2 तळी चप्पलमध्ये आहे. ही चप्पल सिंगल शिलाईची आहे. ही फक्त 700 रुपयाला येईल, 700. ह्याचं वेण्यांचं काम आहे, हे सगळं हँडवर्क आहे. हे 3 लेस टाईप वेणी आहे, सगळं हँडवर्क आहे.
मस्त आहे, हँडवर्क केलेलं आहे. हे बघा, हे असं या टाईप मध्ये असं वेण्यांचं काम केलेलं आहे चप्पलवरती, सगळं हँडमेड आहे. ह्याची प्राइस किती आहे?
ही 700 रुपयाला फक्त.
700 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर आपण बघू शकतो ही दोन शिवणीची चप्पल आहे. हे तंगूसची शिलाई आहे, पण हे इतकं बारीक शिवण आहे. हे तीन तळी चप्पल आहे. ह्याची शिलाई बघा, ही तुम्हाला 1250मध्ये येऊन जाईल.
1250ला आहे.
हां, ही 1250ला येईल. ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, लाईट कलर, डार्क कलर. आणि याचं शिवण बघा, ह्या चपला बाहेर नाही मिळणार तुम्हाला आणि मिळाल्या तर ह्या किमतीत मिळू शकत नाहीत.
मस्त आहे.
हे आम्ही स्वतः बनवलेले आहेत. ह्याचं शिवण वगैरे, हो, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
त्याचं शिवण वगैरे बघा, खूप मजबूत आहे.
मस्त आहे एकदम.
त्या 1250मध्ये तुम्हाला येऊन जातील. त्याच्यानंतर ही खास कापशी, हिचं वर्क बघा, हिचे कान बघा, हिला भुईवादी किंवा खास कापशी पण म्हणतात. हिचं वेण्यांचं काम बघा, हिचं वर्क बघा. हे अस्सल मसड्यामध्ये चप्पल आहे, हे एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे आणि ही बांधीव जोडी आहे. हिची किंमत फक्त 1400 रुपये, फक्त 1400 रुपये.
1400 रुपयाला आहे. मस्त आहे बघा ही कापशी 1400 रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण सगळ्या साईज मिळून जाणार.
ह्याच्यामध्ये सगळ्या साईज मिळतील आणि हा ओरिजिनल कलर आहे, नॅचरल शेड आहे, ह्याला कोणतंच पॉलिश नाही आहे.
हा,
तर ह्याला हवं ते पॉलिश करता येईल. ह्याच्यामधलं तुम्हाला हवा तो रंग करता येईल, light brown, dark brown, yellow, reddish brown, ते करता येतील, ते सगळे कलर करता येतील ह्याच्यामध्ये.
या टाईप मध्ये जर हवं असेल तर मिळेल कलर करून.
त्याच्यानंतर ह्या सगळ्या आवाजवाल्या चपला आहेत. आवाजवाल्या चपलांमध्ये आपल्याकडे खूप व्हरायटीज आहेत.
हो,
विंचवाची आपण जी चप्पल म्हणतो ती, ह्या चपला आपल्याकडे येतात 1200 रुपयापासून. ही 1200 रुपयाची चप्पल आहे.
हे बघा,
1200, 1400, 1600, 2100 ह्या रेंजमध्ये ह्या चपला येतात. थोडी जाड असेल ती ही अशी 2100ची आहे. ह्याच्यामध्ये आणखीन एक हेवी चप्पल येते. ही चप्पल आपण बघाल, ही बांधीव जोडी आहे. हिचं सोल वगैरे बघा, ह्याची हाईट बघा. ही पाच तळी चप्पल आहे आणि एकदम वजनदार आणि दमदार चप्पल आहे. ही आवाजाची चप्पल आहे. हा हिचा आवाज आहे.
हे गावाला वगैरे चांगले आहेत या, म्हणजे
हो, ही गावाला वगैरे वापरण्यासाठी खूप चांगलं आहे. हल्ली मुंबईमध्ये ह्याचा खूप जास्त वापर होतोय, पण गावी ही चप्पल वापरतात कारण पायाखाली काही येऊ नये म्हणून. रात्री अपरात्री राणावनात जावं लागतं, तर शेतामध्ये गेल्यानंतर पायाखाली काही येऊ नये तर त्याच्यासाठी ही चप्पल वापरतात.
बरोबर.
ह्याचा आवाज, ह्याची स्पंदनं खूप जबरदस्त असतात. एकांतामध्ये ह्याचा खूप आवाज येतो, त्याच्यामुळे ही गावी चप्पल अगदी जीव वाचवणारी चप्पल आहे.
हा, म्हणजे विंचू, साप वगैरे त्या आवाजानेच पळून जाणार.
विंचवाचे काहीच येणार नाही, हे आवाजाने काही पायाखाली येणार नाही, ह्याचा आवाज भरपूर येतो.
याची काय प्राइस आहे?
ही चप्पल 3800ची आहे, 3800 आहे.
3800.
हो, आणि आवाजवाली चप्पल तशी आपल्याकडे 1200 रुपयापासून आहे. या बघा, या
हे बघा, ही अशी पण तुम्हाला कमी रेंजवाली पण हवी असेल तरी मिळेल 1200 रुपयाला.
ही 1200 रुपयापासून.
हे बघा यांच्याकडे
ही पातळ चप्पल येते, ह्याच्यामध्ये ही जाड आहे, जाड हवी तर ती येईल.
ही जाड आहे.
ह्याच्यामध्ये 1600, 1800 ह्या रेंजमध्ये पण आहे, 1400 ह्या रेंजमध्ये पण मिळतील आपल्याकडे कोल्हापुरी चपला.
यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा कोल्हापुरी चप्पलमध्ये. आणि यांच्याकडे ना प्राइस, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे प्राइस पण एकदम रिझनेबल आहे.
त्याच्यानंतर ही पेशवाई बघू शकतो, ही आवाजवाली चप्पल आहे, हिचाही आवाज येणार. ही पॉइंटेड आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, हे एक पॉइंटेड आहे आणि हे एक राऊंड शेपमध्ये आहे.
हा,
हा नॅचरल कलर आहे, ह्याला ब्राऊन पॉलिश केलं आहे. आपल्याला डार्क ब्राऊन हवा तर डार्क ब्राऊन सुद्धा करता येईल. यांची प्राइस एकदम कमी आहे, ह्या फक्त तुम्हाला 2000 रुपयामध्ये येतील.
2000ला.
हां, 2000 रुपयामध्ये येतील.
आणि शेप पण वेगवेगळे आहे त्यांचे,
शेप दोघांचे शेप वेगळे आहेत आणि नॅचरल कलरमध्ये आहेत. हा नॅचरलमध्ये आहे, ह्याला ब्राऊन पॉलिश केला आहे आणि तुम्हाला हवे ते कलर करून मिळतील. अगदी डार्क हवे रेडिश ब्राऊन होईल, इन्क्लुडिंग प्राईसमध्ये तुम्हाला कलर करून मिळतील.
कलर पण करून इन्क्लुडिंग प्राइस मध्ये.
रेडिश ब्राऊन होईल, डार्क ब्राऊन होईल, येलो होतील, तुम्हाला हवे तसे कलर होतील. ब्लॅक हवे तर ब्लॅक पण करून मिळेल. त्याच्यानंतर आपण बघू शकतो ही पेशवाई पेपर कापशीमध्ये आहे. ही पातळ चप्पल येते. ह्याचं वर्क बघा, वर्क खूप युनिक आहे, खूप छान आहे.
आणि अतिशय सुंदर काम केलेलं आहे. याचं शिवण बघा, टाके वगैरे अतिशय सुंदर आहे, त्याचे काम खूप चांगलं आहे याचं, वरती डिझाईनही सुंदर आहे.
वरती डिझाईन पण मस्त वाटते काम केलेलं. हे बघा, ही मस्त आहे एकदम डिझाईन याची. याच्यामध्ये पण सर्व साईज मिळून जात.
याच्यामध्ये सगळ्या साईज मिळून जाते.
याची काय प्राइस आहे?
ही 3400 रुपयापर्यंत आहे.
3400 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर आपण बघू शकतो ही संकेश्वरी चप्पल आहे.
हा,
आपण बोर्डवर मगाशी वाचलं संकेश्वरी चप्पल, त्यातली ही संकेश्वरी चप्पल आहे. हिचं वजन बघा, एकदम दमदार चप्पल आहे. ही जवळजवळ 1 किलोची चप्पल, खूप हेवी चप्पल आहे.
एकदम हेवी आहे चप्पल.
आणि हे जे शिवण आहे हे सगळं हाताने केलेलं शिवण आहे. हे अगदी खालपर्यंत शिवण असतं ह्याचं आणि ह्या खूप टिकतात, 3-3 वर्ष अगदी ह्याला काही बघावं लागत नाही. ह्याचं काम खूप दमदार आहे.
या चप्पलला वॉरंटी वगैरे असते का?
ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी बनवलेल्या चप्पल आहेत. शेतीच्या कामातून जो वेळ मिळतो कोल्हापूरला तर ते हे काम करतात.
हा
हा काही कंपनीचा माल नाही, त्याच्यामुळे ह्याची वॉरंटी गॅरंटी काय येत नाही, पण ह्या टिकतात खूप.
हा,
आणि ह्या काही निघाल्या वगैरे तर सगळीकडे रिपेअर होतात, आमच्याकडेही होतात. काही निघालं तर आम्ही रिपेअर करून देत असतो ते.
म्हणजे जर कोणाला जर काही प्रॉब्लेम झाला, रिपेअरिंग करायचं असेल तर तुम्ही रिपेअरिंगही करून देता.
हो, तर करू शकतो. हो, आम्ही रिपेअर पण करून देतो.
मग त्याचे काय वेगळे चार्जेस वगैरे असतात का?
आमच्याकडे जी चप्पल असेल तर त्याचे काही चार्जेस नसतात. म्हणजे फिटिंग करायचं असेल किंवा काही कलर करायचं असेल तर आम्ही घेत नाही. बाहेरची चप्पल असेल तर त्याचे चार्जेस होतात.
ते किती असतात मिनिमम चार्जेस?
मिनिमम म्हणजे जसं आम्ही सांगितलं पॉलिशचे 150 पासून सुरुवात होते, त्याप्रमाणे वेगवेगळ्या कामाचे वेगवेगळे चार्जेस असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये संकेश्वरीमध्ये ही पातळमध्ये आहे, त्या दोन्ही पण चप्पला हेवी होत्या, ही पातळमध्ये आहे.
हा,
ही 2 तळी आहे, त्या आधी बघितलेल्या 3 तळी होत्या. ह्याला पण डार्क कलर करता येईल, हा कच्चा कलर आहे, ह्याला पण ब्लॅक करता येईल, डार्क ब्राऊन करता येईल.
हा पण कलर छान वाटतोय पण.
हा पण कलर सुंदर वाटतो. ह्याला सध्या डिझेल लावलेला आहे, डिझेल लावल्यामुळे ह्याला हा शेड आलेला आहे.
हा,
ह्याचा जो कच्चा कलर आहे तो असा आहे, जो गावावरून बनवून येतो कच्चा कलर तो हा आहे. बऱ्याच जणांना हाही कलर आवडतो म्हणून आम्ही हा पण कलर ठेवलेला आहे.
दिसायला पण छान वाटतो हा कलर.
हा पायामध्ये खूप सुंदर वाटतो. ह्याचाही पॉलिश बाकी आहे, ह्याला वॉर्निश होणार आहे. वॉर्निश झाल्यानंतर आणखीन ग्लॉसी होतात.
आणि जरा कलर वेगळा आहे, म्हणजे युनिक कलर आहे.
युनिक कलर आहे हा थोडा, हे कलर इथे खूप कमी बघायला मिळतात.
याची काय प्राइस आहे?
ह्याच्यामध्ये 1600 ते 1800 पासून आपल्याला मिळतील, 1600 1800 या रेंजमध्ये मिळतील आपल्याला.
1600 ते 1800 ची रेंज आहे.
त्याच्यानंतर ही एक संकेश्वरी चप्पल आहे, ही लेदर शिलाईमध्ये आहे. ही पण खूप टिकणारी चप्पल आहे, 2-2 वर्ष हिला काही होत नाही. 2 तळी आहे, अस्सल मसड्यामध्ये चप्पल आहे, चांगल्या क्वालिटीचं चामडं आहे. ही चप्पल फक्त आणि फक्त 1200 रुपयाला येईल.
1200 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये हवा तो रंग करता येईल, म्हणजे हे जे तुम्ही कलर बघितले हे सुद्धा रंग ह्याच्यामध्ये करता येतात.
हा, हे बघा, तुम्हाला जर हा कलर नको असेल तर तुम्ही ह्या टाईप मध्ये पण कलर जर हवे असेल ना तर ते करून मिळतील तुम्हाला. त्याचे काही चार्जेस नाही, ते इन्क्लुडिंग आहे त्या प्राइस मध्येच. तर तुम्हाला जो कलर हवा असेल तो तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता.
त्याच्यानंतर ही संकेश्वरी चप्पल आहे. संकेश्वरीचं हे वेगळं डिझाईन आहे, कुरुंदवाडी डिझाईन असतं त्या प्रकारचं आहे हे. ह्याचे पट्टे बारीक येतात. ह्याचं शिवण बघा, ह्याचा थिकनेस बघा आणि ह्याचं काम खूप मजबूत आहे, अतिशय सुंदर काम आहे ह्याचं, खूप मजबूत काम आहे. ह्या पण चपला 2-2 वर्ष टिकतात आणि हा नॅचरल शेडमध्ये येतो, ह्यालाही पॉलिश करून हवा तो रंग देता येईल. ह्याचंही काम खूप सुंदर आहे आणि खूप दमदार आणि वजनदार चपला आहेत ह्या. त्याच्यानंतर आपण वळू मोजड्यांकडे. सध्या लग्नसराई आहे, लग्नसराईमध्ये कुर्त्यावरती वापरण्यासाठी, इंडो वेस्टर्नवरती वापरण्यासाठी, झालं तर पठाणीवरती, कोठीवरती वापरण्यासाठी ह्या सगळ्या आता चपला ह्या ट्रेंडिंगमध्ये आहेत सध्या, ह्या खूप छान चाललेल्या आहेत. ह्याचं वर्क खूप सुंदर आहे, काम खूप चांगलं आहे ह्याचं. हे वरती फोम वापरलेला आहे, इम्पोर्टेड फोम आहे, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, हे सॉक्सचं फील देईल, खाली फायबर सोल आहे, हे स्लिप करणार नाही. ह्याची प्राईस पण खूप कमी आहे, हे तुम्हाला 500च्या रेंजमध्ये येतील, 500 रुपयाला मिळतील.
500ला मिळतील.
खूप सुंदर डिझाईन आहे, त्याचं काम वगैरे खूप छान आहे, सॉफ्ट आहेत, वजनाला हलके आहेत, दिवसभर पायात असला तरी फंक्शनच्या दिवशी अजिबात त्रास जाणवणार नाहीत. आपण लेदरच्या मोजडी वगैरे घेतो त्या कधीतरी पायाला लागू शकतात, ह्याच्यामध्ये तो काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आतमध्ये खूप सॉफ्ट आहेत, पूर्ण स्पंज कोटिंग आहे, वजनाला हलके आहेत आणि एकदम सॉफ्ट आहेत ह्या चपला.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत आणि व्हरायटीज आहेत, नेहमी नवीन नवीन डिझाईन्स ह्याच्यामध्ये येत राहतात.
मस्त आहे एकदम कलेक्शन. हे कुठलेही घेतले 500 रुपयाला.
हे 500 रुपयाला.
हे बघा, हे कुठलेही घ्या तुम्ही 500 रुपयाला मिळतील. आणि ह्यांच्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
आता ह्या मोजडीज आहेत, लग्नसराईसाठी मोजडी पण खूप चांगल्या चाललेल्या आहेत आणि अतिशय कमी किमतीमध्ये, स्वस्त दरामध्ये तुम्हाला ह्या मोजडी मिळतील फक्त 300 रुपयाला. बाहेर ह्याचीच किंमत 550 ते 600 रुपयाला आहे, माझ्याकडे ही मोजडी फक्त 300 रुपयाला आहे, 300ला. हे बघा, फक्त 300 रुपयामध्ये मोजडी येईल.
मस्त आहेत कलेक्शन.
त्याच्यानंतर ही स्टोनवरची जर घेतली तर ह्याची किंमत बाहेर खूप आहे, शोरूममध्ये अगदी 1000 ते 1200 रुपयाला मिळते.
हा,
माझ्याकडे अशा स्टोनवर्कमध्ये मोजड्या मिळतील तुम्हाला फक्त 400 रुपयांपासून.
400 रुपयाला आहे.
हो, या राऊंड शेपच्या ज्या मोजड्या आहेत ह्याचं पण काम खूप छान आहे, हे तुम्हाला फक्त 450 रुपयाला येतील.
हा, मस्त आहे ही मोजडी.
हां, त्याच्यासाठी खूप खूप चांगली चप्पल आहे शेरवानीवरती वापरण्यासाठी.
हे शेरवानीवरती घालण्यासाठी, सदऱ्याला पण मस्त आहे.
त्याच्यानंतर ही अशी हेवी मोजडी आहे, ह्याच्यामध्ये हल्ली ड्रेसेस खूप हेवी असतात, हेवी ड्रेसवर वापरण्यासाठी ह्याचं वर्क बघा तुम्ही.
हे आहे, मस्त आहे, मस्त आहे ही पण मोजडी.
हीच तुम्ही शोरूमला जर मोजडी घ्याल तर तुम्हाला 1200 ते 1400 रुपयाला मिळेल. माझ्याकडे हीच मोजडी तुम्हाला फक्त आणि फक्त 550 रुपयामध्ये मिळेल, फक्त 550 रुपयाला.
550 रुपयाला आहे. मस्त आहे एकदम. ही शेरवानीवरती किंवा सदऱ्यावरती घालायला एक नंबर वाटेल ही.
हो,
ह्याच्यामध्ये कलर वगैरे आहेत का?
ह्याच्यामध्ये कलर वेगवेगळे येतात, पण हा जो जरीचा कलर आहे हा एकच असतो. तर त्याच्यामध्ये जो बेस असतो तो कधी गोल्डन येतो, कधी व्हाईट येतो, कधी क्रीम येतो. हा व्हाईटवरती आहे सध्या, हे वर्क जास्त चाललेलं आहे. हे तुम्हाला फक्त 550 येईल.
आणि याच्यामध्ये साईज सगळ्या मिळतात का?
ह्याच्यामध्ये 6 नंबरपासून 11 नंबरपर्यंत सगळ्या साईज येतात, 6 ते 11पर्यंत सगळ्या साईज येतात.
6 ते 11 पर्यंत साईज मिळून जाणार.
ह्याच्यामध्ये ह्या अशा वेगवेगळ्या व्हरायटीज येतात,
ही पण मस्त आहे बघा. अशा यांच्याकडे डिझायनर अशा पण तुम्हाला मोजडी बघायला मिळतील. बघा, मस्त आहे ही पण. काय प्राइस आहे यांची?
फक्त 450.
450 रुपयाला आहे.
हां, हे फॅब्रिक आहे, शेरवानीचं जे कापड वापरलं जातं त्या कापडाच्याच आहेत. बाहेर 900च्या खाली शोरूममध्ये मिळणार नाही, तुम्हाला माझ्याकडे मिळतील फक्त 450 रुपयाला.
450 रुपयाला आहे.
ही पेपर कापशी आहे, आपण बोर्डवर मगाशी वाचलं पेपर कापशी, ही त्यापैकी आहे. याचं शिवण बघा, काम बघा. ही अतिशय हलकी चप्पल आहे वजनाला आणि खूप सॉफ्ट आहे.
एकदम अशी बारीक आहे, एकदम सॉफ्ट आहे.
एकदम पातळ, एकदम पातळ, एकदम पातळ सॉफ्ट. ही पेपर कापशी आहे. ह्याची किंमत फक्त 1200 रुपयाला, फक्त 1200 रुपयामध्ये.
1200 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण कलर मिळून जाणार.
ह्याच्यामध्ये हा ओरिजिनल कलर आहे, ह्याला हवा तो रंग देता येईल. लाईट ब्राऊन, डार्क ब्राऊन हे सगळे कलर करता येतात ह्याला.
चप्पल एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे. हे ज्यांना कोणाला असे जर जाड चप्पल आवडत नसतील तर असे पातळ चप्पल पण ते घालू शकतात.
हो, ह्या लेडीज कोल्हापुरीमध्ये आहेत, ह्या सगळ्या टिपिकल कोल्हापुरी आहेत.
मस्त आहे बघा. लेडीजसाठी पण वेगवेगळं कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा,
भरपूर डिझाईन्स व्हरायटीज आहेत. हे ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, सध्या हा कलर खूप छान चालला आहे. हे कलर आम्ही बनवलेले आहेत स्वतः, हे तुम्हाला बाहेर मिळणार नाही.
हा
कोल्हापुरीमध्ये हा कलर नव्हता, जो आम्ही बनवला आहे आणि ह्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
मस्त वाटतंय हे पण.
सध्या हा कलर खूप छान चालला आहे.
याची काय प्राइस आहे?
ह्या तुम्हाला 650ला येतील, 650ला.
650 रुपयाला आहे.
हो,
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर हवे असतील तर मिळून जाणार.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, वर्क्समध्ये आहेत, ह्या चांगल्या खूप छान छान आहेत पॅटर्न्स. कोल्हापूरवरून ज्या चपला येतात ते हे ओरिजिनल कलर आहेत, पिवळे ह्याच येतात. त्याच्यानंतर मग आपण त्याला असं ऑलिव्ह ग्रीन केलेलं आहे. त्याच्यानंतर अशा ब्राऊन पण येतात, आपण असं ब्राऊन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स येतात. हे तुम्ही पॅटर्न्स बघू शकता, याचं डिटेलिंग वगैरे बघू शकता, खूप छान काम आहे. असे वेगवेगळे कलर्स केले जातात त्याच्यामध्ये.
म्हणजे लेडीजसाठी पण खूप कलेक्शन आहे तुमच्याकडे.
ह्या लेडीजसाठी कलेक्शन खूप छान आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, व्हरायटीज आहेत.
लेडीजसाठी पण भरपूर कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. बघा किती व्हरायटी आहे बघा वेगवेगळी.
तुम्ही या फ्लॅटमध्ये बघू शकता, ह्या फ्लॅटमध्ये आहेत, ह्या लेदर स्टिचमध्ये आहेत, ह्याचं काम खूप चांगलं आहे, हेवी चपला आहेत, पण खूप छान आहे.
काय प्राइस आहे यांची?
650ला येते,
ह्या कुठल्याही घेतला 750 रुपयाला आहेत का?
650ला येते.
हे बघा कुठल्याही घ्या, ह्या 750 रुपयाने मिळतील,
ह्या बघा, ह्या आम्ही स्वतः बनवलेल्या चपला आहेत. त्याचा थिकनेस बघा, ह्याला सोल लावलेला आहे. ह्या रोज वापरण्यासाठी आहेत, ह्या पण डेलिव्हर करू शकता. स्किनसाठी खूप चांगल्या आहेत आणि फंक्शनला वगैरे वापरता येतील तुम्हाला. ह्या पण तुम्हाला 650 रुपयाला येतील, फक्त 650 रुपयाला येतील.
750 रुपयाला मिळतील.
ह्याचंही काम खूप छान आहे. ह्याच्यामध्ये सिल्वर, गोल्डन आणि आणखीन बरेच कलर येतात. सध्या ते संपलेले आहेत, नवीन स्टॉक येतोच आहे.
हा
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येतात, वेगवेगळ्या कलर्स मिळतात.
म्हणजे कोणाला हवं असेल तर मिळू शकतात.
बॉक्सिलमध्ये चपला येतात ह्या. त्याच्यानंतर आपण मोजडी बघू. मोजडीमध्ये ह्या अशा आहेत,
हे बघा या टाईपमध्ये मोजडी पण आहे.
ह्या फॉर्ममध्ये आहेत.
हा
ह्याचं वर्क खूप चांगलं आहे, फिनिशिंग वगैरे खूप छान आहे, याची क्वालिटी चांगली आहे. हे सगळं जोधपूरहून मागवतो आम्ही डायरेक्ट.
हे जोधपुरी आहेत,
हे जोधपुरी आहे. ह्या तुम्हाला 400 पर्यंत येतील, 400 रुपयापर्यंत येतील.
400 रुपयाला. हे बघा ह्या कुठल्याही घ्या 400 रुपयाने मिळतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज येतात, ह्या तुम्हाला 400 रुपयाला येतील.
हे बघा किती व्हरायटी आहे. हे बघा 400 रुपयात भरपूर डिझाईन आहेत वेगवेगळ्या. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता.
ह्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज येतात आणि सतत येतच राहतात. हा माल संपलेला आहे, आता नवीन व्हरायटीज येतील. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स मिळतात. हे जरीचं वर्क आहे, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या नवीन काम येतं.
हे बघा इथे पण आहे, ते मस्त असे गोंडे वगैरे लावलेले आहेत. हे ह्याची पण प्राइस 450, 450 रुपयाला मिळतील.
450. त्याच्यानंतर आपण ह्या टाईपच्या मोजडी बघू शकतो. ह्या फॅन्सी मोजडी आहेत, फॅब्रिक वर्कमध्ये आहेत, ह्या फॅब्रिकच्या आहेत. खूप छान वर्क आहे त्याच्यामध्ये, मल्टी शेडमध्ये आहेत, सगळ्या ड्रेसवरती वगैरे जाण्यासारख्या आहेत ह्या. ह्याची किंमत फक्त 500 रुपयाला. ह्याचं काम खूप छान आहे. ह्याच्या आतमध्ये फर आहे, सॉफ्ट आहेत, हे अतिशय सॉफ्ट असतात. ह्याचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, वर्क चांगला आहे.
खूप सारे शेड्स आहेत, ब्राईट शेड्स आहेत आणि सगळ्या कलरच्या साड्यांवरती, नऊवारी साड्यांवरती, ड्रेसेसवरती ह्या खूप छान वाटतात.
मस्त वाटते ही.
ह्याची किंमत फक्त 500 रुपये आहे.
म्हणजे या कुठल्याही घेतल्या 500 रुपयाला.
कुठल्याही घेतल्या तर ह्या 500 रुपये येतील.
हे बघा, या कुठल्याही घ्या 500 रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे बघा डिझाईन पण बघा, एक आहे बघा अशा मोराच्या वगैरे पण वेगवेगळ्या डिझाईन आहे, हत्तीची डिझाईन आहे, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे बघा असे घुंगरू वगैरे पण लावलेले अशा तुम्हाला मोजडी बघायला मिळतील. आणि ह्यांच्या इथे ना खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे सगळ्या कोल्हापुरी चप्पल तसेच तुम्हाला जर मोजडी वगैरे हवी असतील ना जेंट्स लेडीज, त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे.
मोजडी ह्या लहान मुलांच्या मोजड्या आहेत. हे 8 महिन्यांच्या बाळापासून मोठ्या साईजपर्यंत आपल्याकडे सगळे अवेलेबल. ह्याची किंमत फक्त 250 रुपये, 250, 250 रुपयाला.
250 रुपयाला आहे,
हे जोधपुरी ज्युती आहेत, लहान मुलांसाठी आलेलं आहे. हे 4 ते 5 वर्षाच्या मुलांपासून आपल्याला पुढे साईज सगळी मिळेल. ह्याची किंमत फक्त 350 रुपये आहे.
350 रुपयाला.
ह्याच्यामध्ये पण खूप छान व्हरायटीज वगैरे येतात, नेहमी नवीन नवीन डिझाईन्स असतात ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 2 कलर येतात.
म्हणजे याच्यामध्ये दोन कलर येतील.
हे मुलींसाठी आहे, मुलींसाठी हे मल्टी शेडमध्ये येतात. ह्याची किंमत फक्त 250 रुपये, 250 रुपयाला येतील.
250 रुपयाला आहे.
हे अशा लहान साईज येतात, 6 महिन्याच्या बाळापासून ते पुढे मोठ्या मुलींपर्यंत ह्या सगळ्या साईज अवेलेबल असतात, ह्याच्यामध्ये मिळतात.
सगळ्या साईज मध्ये तुम्हाला मिळणार. याची काय प्राइस आहे?
हे 250 रुपयाला फक्त.
250 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर आपण ह्या टिपिकल कोल्हापुरी बघू शकतो लहान मुलांच्या. ह्या लेदर सोलमध्ये आहेत. ह्या खूप छान वर्क आहे, ह्याचं काम पण खूप चांगलं आहे आणि हे सॉफ्ट मटेरियलमध्ये बनवतो, सॉफ्ट लेदरमध्ये. ह्याला असं ब्राऊन पण करता येईल. हा ओरिजिनल कलर हा येतो, ह्याला आपण असं ब्राऊन करून देऊ शकतो, कलर करू शकतो.
म्हणजे लहान मुलांचं पण तुम्ही कलर करू शकता.
कोल्हापुरीमध्ये तो ऑप्शन्स असतो आपल्याला की आपण तो कलर करू शकतो त्याला. तर ह्याची किंमत फक्त 250 रुपये, 250 रुपयाला येतील.
250 रुपयाला आहे, मस्त आहे.
ह्याच्यामध्ये सॉफ्टमध्ये जर हवं असेल लहान मुलांसाठी तर हे सुद्धा आहे आपल्याकडे अवेलेबल. हे तुम्हाला फक्त 200 रुपीजला येईल, 200 रुपयाला येईल, 200 रुपयाला येणार.
200 रुपयाला. हे रबरच आहेत का?
हे रबर सोलचे आहेत, खाली फायबर सोल आहेत. कोणाला जास्त सॉफ्ट हवे असतात किंवा फॅन्सी वर्क हवं असतं हे त्यांच्यासाठी. हे सॉफ्टमध्ये हे फक्त 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर आपण हे असे बंटू बघू शकतो. हे बंटू शूज आहेत, हे पण खूप फेमस शूज आहेत. हे कोल्हापुरीचं वर्क आहे सगळं, हे हँडवर्क आहेत. ह्या लेसेस हाताने कापून ह्या सगळ्या विणल्या जातात अशा प्रकारे. तर ह्याची किंमत पण फार कमी आहे, ह्या तुम्हाला 500 रुपयापर्यंत येतील.
500 रुपयाला.
हां, ह्या फक्त 500 रुपयाला येतील, वापरू शकता, वापरू शकता हो.
हे ऑफिसला डेली साठी घालू शकतात ना, मस्त वाटेल जीन्स वरती वगैरे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशा सँडल येतात, त्या तुम्हाला 600 रुपयाला येतील, 600
आपण जे सँडल वगैरे नॉर्मल घेतो त्यापेक्षा जर अशा ऑफिसला घातल्या तर हे कसं चांगले पण आहेत ना या वापरण्यासाठी.
घेतो. त्यापेक्षा ह्या लेदरच्या सँडल आहेत, ह्या पण छान आहेत, ह्या तुम्हाला 600ला येतील.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी किंवा तुम्हाला कुठल्या फंक्शनला जीन्स वरती वगैरे घालण्यासाठी हे डेली यूज साठी पण मस्त आहेत.
सँडल 600चे आहेत आणि हाफ शूज आहेत ते 500 रुपयाचे.
ही 600 रुपयाला आणि 500 रुपयाला मिळणार. बघा काय मस्त कलेक्शन आहे यांच्याकडे.
ह्या लेडीज मोजडी आहेत, हे लेडीज बंटू शूज आहेत
लेडीज मध्ये पण मिळतात तुमच्याकडे.
हो. ह्या तुम्हाला 500 रुपयाला येऊन जातील, 500ला
म्हणजे महिला हे पण ऑफिसला वगैरे घालण्यासाठी मस्त आहे त्यांना.
वापरू शकता, फंक्शनसाठी खूप चांगले आहेत. हा बघा, ह्याच्यामध्ये पण हा ऑलिव्ह ग्रीन कलर बनवलेला आहे, हा पण खूप छान चालला आहे कलर.
थोडा जरा युनिक कलर आहे, वेगळा कलर आहे.
दिसायला पण छान वाटतं एकदम.
हे पण 500 रुपयाला आहे फक्त.
याच्यामध्ये पण कलर जर हवा असेल तर करून मिळतात का?
करता येतो. कलर हा असा नॅचरल येतो, त्याला आपण ब्राऊन केलाय. आणि ज्याला ग्रीन हवा असेल, ऑलिव्ह ग्रीन हवा असेल त्याला ऑलिव्ह ग्रीन पण करून देतो, रेड पण करून देता येतात.
रेड पण होतो. मित्रांनो, तुम्हाला बघायला मिळेल ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला किती व्हरायटी बघायला मिळेल. बघा, जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल हव्या असतील जेंट्सच्या त्याही मिळतील. जर तुम्हाला मोजडी हवी असेल, आता लग्न सराई पण सुरू झालेली आहे, तर मोजडी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे मिळतील. महिलांसाठी पण त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ना कोल्हापुरी चप्पल तुम्हाला बघायला मिळतील. जोधपुरी मोजडी वगैरे पण आहेत महिलांसाठी. ऑफिसला घालण्यासाठी बंटू शूज पण आहेत, जेंट्ससाठी पण आहेत, लेडीजसाठी पण आहेत. जर लहान मुलांसाठी पण तुम्हाला जर असे मोजडी वगैरे जर हवे असतील, कोल्हापुरी चप्पल हवी असेल, ती पण यांच्याकडे अवेलेबल आहे. यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल मिळतील, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपची मी पूर्ण डिटेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर इथे तुम्ही जरूर या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.